नमस्कार बालमित्रांनो, इतिहास व नागरिकशास्त्र इयत्ता सातवी यामध्ये आज आपण पाठ क्रमांक नऊ मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या स्वाध्यायाला. पहा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, योग्य पर्याय निवडा. एक, औरंगजेब यांच्या पराक्रमामुळे जेरीस आला होता. पर्याय दिलेले आहेत आपल्याला अ शहाजादा अकबर, ब छत्रपती संभाजी महाराज आणि क छत्रपती राजाराम महाराज. तर आपणा सर्वांना माहीत आहे औरंगजेब हा छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमामुळे जेरीस आला होता. तर या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे आपण छत्रपती संभाजी महाराज. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, बादशाच्या तंबूवरील सोन्याचा कळस कापणारे. तर आपण आता पर्याय पाहूया. अ आहे संताजी व धनाजी, ब आहे संताजी घोरपडे व विठोजी चव्हाण, क आहे खंडो बल्लाळ व रूपजी भोसले. तर याचं बरोबर उत्तर असणार आहे ब संताजी घोरपडे व विठोजी चव्हाण. तर आपण हे उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, गोव्याच्या लढाईत पराक्रमाची शर्त करणारा. पर्याय पाहूया. एक येसाजी कंक, दोन नेमाजी शिंदे आणि तीन आहे प्रल्हाद निळाजी. तर याचं अचूक उत्तर असणार आहे अ येसाजी कंक. तर आपण या ठिकाणी येसाजी कंक हे उत्तर लिहायचं आहे. तर अशा प्रकारे प्रश्न पहिला योग्य पर्याय निवडा आपला पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, पाठात शोधून लिहा. यामध्ये एक, संभाजी महाराजांना जंजिराची मोहीम अर्धवट सोडून माघारी का फिरावे लागले? तर आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, मुघलांचे सैन्य स्वराज्यावर चालून आल्यामुळे संभाजी महाराजांना जंजिऱ्याची मोहीम अर्धवट सोडून माघारी फिरावे लागले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांना धडा शिकवण्याचे का ठरवले? तर आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. पहा, गोव्याच्या पोर्तुगीजांनी संभाजी महाराजांच्या विरुद्ध बादशाशी हातमिळवणी केल्यामुळे त्यांनी पोर्तुगीजांना धडा शिकवण्याचे ठरवले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, राजाराम महाराजांनी जिंजीला जाताना स्वराज्याच्या रक्षणाची जबाबदारी कोणावर सोपवली? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, राजाराम महाराजांनी जिंजीला जाताना स्वराज्याच्या रक्षणाची जबाबदारी रामचंद्रपंत अमात्य, शंकराजी नारायण सचिव, संताजी घोरपडे व धनाजी जाधव यांच्यावर सोपवली. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, महाराणी ताराबाईंच्या पराक्रमाचे वर्णन देवदत्त या कवीने कोणत्या शब्दात केले आहे? तर आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. पहा उत्तर, महाराणी ताराबाईच्या पराक्रमाचे वर्णन देवदत्त या कवीने पुढील शब्दात केले आहे.
ताराबाई रामराणी भद्राकाली कोपली, दिल्ली झाली दीनवाणी, दिल्ली शाचे गेले पाणी. रामराणी भद्राकाली रणरंगी क्रुद्ध झाली, प्रयत्नाची वेळ आली, मुग्ध हो सांभाळा. अशा प्रकारे महाराणी ताराबाईच्या पराक्रमाचे वर्णन देवदत्त यांनी केलेले आहे. तर अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहिलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक दोन पाठात शोधून लिहा आपला पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, का ते लिहा. एक, औरंगजेबाने आपला मोर्चा आदिलशाही व कुतुबशाही राज्यांकडे वळवला. तर आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, कारण मराठ्याविरुद्धच्या मोहिमेमध्ये औरंगजेबाला यश येत नव्हते. ते पाहून त्याने मराठ्याविरुद्धची मोहीम रद्द केली. त्यामुळे औरंगजेबाने आपला मोर्चा आदिलशाही व कुतुबशाही राज्यांकडे वळवला आणि त्याने ही राज्य जिंकून घेतली. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, संभाजी महाराजांनंतर मुघलांशी निकराचा लढा देण्यासाठी मराठे सज्ज झाले. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, कारण एक, संभाजी महाराजांची औरंगजेबाने अमानुषपणे हत्या केली होती. आपण आता आपले मराठी राज्य जिंकून घेण्याचे स्वप्न साकार होणार असे औरंगजेबाला वाटू लागले. दोन, परंतु आपल्या छत्रपतीची या बादशहाने अमानुषपणे हत्या केल्यामुळे मराठे अधिक जिद्दीने पेटून उठले. तीन, त्यामुळे त्यांनी संभाजी महाराजांचा धाकटा भाऊ राजाराम महाराज यांना छत्रपती केले आणि स्वराज्य रक्षणासाठी मुघलांशी निकराचा लढा देण्यासाठी मराठे सज्ज झाले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, महाराणी येसुबाईंच्या नेतृत्वाखाली रायगड लढवावा असे धोरण ठरवण्यात आले. आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, कारण एक, बादशाने रायगडाला वेढा घालण्यासाठी जुल्फिकार खानास पा-, पाठवले. यावेळी राजाराम महाराज व महाराणी ताराबाई, संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई व पुत्र शाहू हे रायगडावरच होते. दोन, राजघराण्यातील सर्वांनी एकाच ठिकाणी राहणे धोक्याचे होते. तेव्हा छत्रपतींनी रायगडाच्या वेढ्यातून बाहेर पडावे आणि जिंजीला जावे. यामुळे महाराणी येसुबाईच्या नेतृत्वाखाली रायगड लढवावा असे धोरण ठरवण्यात आले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला पाठ क्रमांक नऊ मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.